सरकार मान्य स्वस्त धान्य दुकानदार पाचोरा तालुका यांच्या वतीने आज दिनांक 27 रोजी अखिल भारतात आज पूर्ण ऑल इंडियामध्ये स्वस्त धान्य दुकानदार बांधवांचा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम पूर्ण भारतभर आज होतोय. आज आपण पाचोऱ्या तालुक्यातून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या अशा आहेत की कमिशनात वाढ झालीच पाहिजे. आम्हाला फक्त 1.5 रुपये कमिशन भेटतं एका क्विंटल मागे. त्याच्यामागे लाईट बिल माणसाचं मोजणीचं असेल, त्याच्यात माल कमी येतो, त्याच्यात बरेच दुकानदार त्रस्त राहतात. त्याबद्दलची आमची दुसरी मागणी आहे की धान्य मोजून व स्वच्छ मिळालेच पाहिजे. तिसरी मागणी आमची की AYC जे eKYC जे करतोय आम्ही, तर त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. वास्तविक पाहता जन्म मृत्यूची नोंद ही दर ग्रामपंचायतीला व प्रत्येक नगरपालिकेला जन्म आणि मृत्यूची नोंद ही होतच असते. दर महिन्याला जर शासनाने याचा अपडेट घेऊन जे लोक मेले त्यांचे नावं जर वगळून दुसरे नावं जर सामील केले असते तर आज आमच्या दुकानदार बांधवांवर इतका मोठा आज मेहनत घेण्याचा टाईम आला नसता. एक दुसरा विषय तो आहे की आणि ज्यांचे लग्न होऊन गेलेत, बाया वगैरे मुली आपल्या, तर त्यांचे नावं कमी करून जे वगळायचे होते, जे आले कमी गेले, त्याचा अपडेट या ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांमार्फत किंवा तलाठ्यांमार्फत यांनी शासनाकडून घ्यायला पाहिजे होता. ते देखील दुकानदारालाच करावं लागतंय. तिसरी मागणी आमची, कमिशनचे पैसे दरमहा 5 तारखेला खात्यात जमा झालेच पाहिजे. आज आमच्या दुकानदारांवर अशी वेळ आहे, 1 रुपया देखील कुठल्याही दुकानदाराकडे आज राहत नाही खिशात. त्याला माणूस जो त्याच्या कामाला येतो त्याला देखील त्याला घरून पैसे द्यावे लागतात, लाईट बिल घरून भरावं लागतं आणि ते पैसे आमच्या खात्यावर जमा होतात. दुसरा जो आहे आमचा रंगडलेले जे ऑनलाईनचे कामं आहेत, इथं वारंवार लोक येऊन येऊन त्रस्त होत आहेत, त्यांना देखील तात्काळ एका एका गटमध्ये एका एका गावाच्या यादीनुसार एकेका गावाचे जर त्यांनी टप्पे घेतले तर लोकांची इथं जे फिरफिर होते ती देखील दूर होईल, हे देखील आमची मागणी आहे. आणि जे आपले ज्या लोकांना NPH मध्ये ज्यांचे लोक धान्य केसरी कार्ड, त्यांना देखील आपण एखाद्या माणसाला फ्रीमध्ये धान्य देताय तुम्ही, तर एका माणसाला कमान 10-12 रुपयाचा जो रेट असेल शासनाने तो घ्यावा, मात्र त्या गरजू लाभार्थ्याला देखील अन्नधान्याची पुरवठा करावा अशी आमची विनंती आहे. लहान गावातील जे स्वस्त धान्य दुकानदार आहेत आमचे, त्यांना न परवडणारं दुकानाला येणं जाणं, ते बाकीच्या जे गोष्टी यायला जायला त्यांना या चलणं वगैरे जे जे होतं पहिलं ते बंद झालं, मात्र या जायला परवडत नाही. अतिशय तुटकं मुटकं एक 20-25 क्विंटलचं दुकानदार राहतं, त्याला 3000 रुपयामध्ये त्याला माणूसही लावा, त्याला घरी हे करा, त्याला ते परवडेबल नाही, भाडंही द्या, तर त्याला देखील काहीतरी मानधन असं ठोसरित्या दिलं केलं पाहिजे. ही देखील धान्याला घट येते आणि ते देताना इथून आम्हाला जे धान्य देतात त्याच्यात आम्हाला 10 काटे करावं लागतात. त्याच्यात जी आम्हाला घट येते ती घट देखील शासनाने मान्य केली पाहिजे. गोदामातून जे धान्य याच्यात येते पिशव्यांमध्ये, ते न येता आम्हाला जूटच्या बारदानात धान्य मिळावं, ही एक आमची रास्त मागणी आहे. स्वस्त धान्य दुकानदार यांना सरसकट महा ई सेवा, जे लोक इकडे तिकडे फिरतायत, दुकानदाराला आता दुसरं काही उद्योग राहिला नाही आहे, तर दुकानदार बांधवांना जर आपलं जे महा ई सेवा केंद्र जर मंजूर केलं प्रत्येक दुकानदाराला, तर एक त्याला एक जमेची बाजू एक होऊ शकते. या आमच्या मागण्या आहेत, तरी आपण या शासन स्तरी पोहोचाव्या अशी आमची सर्व दुकानदार बांधवांकडून तुम्हाला विनंती आहे.